राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one. आता शिरूर लोकसभा मतदारसंघात एका महिला उमेदवाराची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. शहरातील मराठी वर्गाची मोठ्या प्रमाणात सर्वच आघाडीवर होणारी कुचंबना थांबवण्यासाठी गुप्त पद्धतीने पुणे जिल्ह्यात कार्यरत असलेल्या मराठी भाषिक एकीकरण आणि विकास आघाडीच्या माध्यमातून ही महिला शिरूर लोकसभा मतदारसंघातून उभी केली आहे. या महिलेला शिरूर लोकसभा मतदारसंघातून उभे केले जाणार आहे. विशेषतः या महिला उमेदवाराला सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर आणि मराठ्यातील पुण्यात विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघात स्थायिक असलेल्या वर्गाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. यामुळे भोसरी, हडपसर, चाकण, रांजणगाव या औद्योगिक आणि शहरी पट्ट्यात या महिलेने आघाडी घेतली असल्याचं बोललं जात आहे. मात्र विद्यमान शिवसेनेचे खासदार शिवाजी आढळराव पाटील आणि राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या पुढे ही महिला काय करणार असाही प्रश्न सध्या शिरूरमधील मतदारांना पडला आहे. सध्या शहरी भागात मराठी भाषिक वर्गाची आर्थिक परिस्थिती खालावली असून अनेकांना प्राथमिक गरजा देखील पूर्ण करणे अवघड होऊन बसलंय. हाताला काम नाही, व्यवसाय नाही, काम असले तरी पुरेसे दाम मिळत नाही आणि व्यवसाय करायचा झाला तर सर्वच नाड्या या परप्रांतीयांच्या ताब्यात आहेत. हे शहरी भागातील वास्तव आहे. नोकरी मिळवायचीच म्हटली तरी ती केरळी, गुजराती, राजस्थानी किंवा एखाद्या युपीवाल्याच्या कंपन्यांच्याच पायऱ्या झिजवून मिळवावी लागते आणि अशातून एखादी नोकरी मिळाली तरी कंपनी मालकाच्या मनमानी कारभारामुळे तीन महिन्याने पगार मिळतो. तोपर्यंत घरातील आवश्यक खर्च या सर्वांची हेळसांड होते. यात कुटुंबातील आई वडील, बायका, मुले यांच्या इच्छा आकांक्षा या सर्वांना पैशाअभावी मूठमाती दिली जाते. या सर्व परिस्थितीला कोण जबाबदार आहे हे शोधण्यापेक्षा या समस्यांवर उपाय काय आहे नेमकं हे शोधण्यासाठी मराठी भाषिक एकीकरण विकास आघाडी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. शहरात सध्या मराठी घटकातील दलित आणि बहुजन वर्गाची समस्या तर खूपच भयावह आहे. यामुळे मरा यामुळे महाराष्ट्रातील मराठी वर्ग सध्या अनेक समस्यांच्या गर्तीत सापडला असून त्याला सर्वच पक्षातील राजकारणी लोक कारणीभूत असल्याचा आरोप मराठी भाषिक एकीकरण विकास आघाडीने केला. आम्ही निवडणुकीत परा मराठी विचार, मराठी अस्मिता, मराठी एकवाक्यता जिवंत ठेवणे ही सध्या काळाची गरज बनली आहे. आता एक लढा मातीसाठी आणि भूमिपुत्रांच्या अस्तित्वासाठी लढण्याची वेळ आली आहे, असा नारा असा नारा मराठी भाषिक एकीकरण आघाडीकडून दिला जात आहे. ही आघाडी भोसरी हडपसर भागातून निर्णायक मते घेणार असल्याचे बोललं जात आहे. त्यामुळे या आघाडीला मिळणारी मराठी मते ही नेमकी कुणाची असणार याबाबत शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. star city one साठी रेशम अंबादास, पिंपरी.